नमस्कार, मी भारती मोरे. डॉक्टर दिलीप शिंदे यांच्या चिखलाचे पाय या पुस्तकाचा परिचय आज मी तुम्हाला करून देणार आहे. डॉक्टर दिलीप शिंदे यांचं संवेदना शुश्रूषा केंद्र सांगलीमध्ये कार्यरत आहे आणि त्यानिमित्ताने अनेक वृद्धांशी डॉक्टर शिंदे यांचा संपर्क येतो. त्यांचा या प्रश्नाविषयी अभ्यासही खूप आहे. तर त्यांच्या संपर्कात आलेल्या काही वृद्ध मंडळींचे अनुभव त्यांनी या पुस्तकात मांडलेले आहेत. या अनुभव कथा ज्येष्ठ नागरिकांना निश्चितच आपल्याशा वाटतात, कारण ज्येष्ठ नागरिकांचं जगणं त्या पुस्तकातून आपल्यासमोर येतं. या पुस्तकाचं प्रकाशन साधना प्रकाशन यांनी केलेलं आहे. डॉक्टर तारा भवाळकर यांनी प्रस्तावना लिहिलेली आहे. त्यात त्यांनी या पुस्तकाचं सुंदर विवेचन केलेलं आहे. काही अनुभवही त्यात त्यांनी मांडलेले आहेत. पुस्तकाचं नाव चिखलाचे पाय असं का बरं दिलं असावं, या प्रश्नाचं उत्तरही आपल्याला ह्या प्रास्ताविकात सापडतं. डॉक्टर भवाळकर यांनी लिहिलेल्या ज्या काही अनुभवकथा आहेत किंवा प्रसंग आहेत त्यातला पहिला प्रसंग मी तुम्हाला आता सांगणार आहे. एक 80च्या घरात पोचलेले वयोवृद्ध गृहस्थ मुलाकडे आणि सुनेकडे राहत आहेत. आर्थिक परिस्थिती उत्तम आहे. आजोबासुद्धा स्वतः आर्थिकदृष्ट्या कुणावरही अवलंबून नाही. पेन्शन आहे, त्यांनी जे काही बचत केलेली आहे, तर ह्या सगळ्यावर त्यांचं खूप छान चालतं आहे. अर्थात आता एकटेपणाचं दुःख आहे, पण त्यातही धार्मिक कार्यक्रमांना जाणं, कथा प्रवचनं ऐकणं अशा काही छंदांमध्ये त्यांनी स्वतःला गुंतवून घेतलं आहे. तसं त्यांना काही मेजर अशा व्याधी नाही आहेत, म्हणजे अधूनमधून पोट बिघडतं, तेवढं सोडलं तर ते शारीरिकदृष्ट्यासुद्धा उत्तम स्थितीत आहेत. त्यांची मुलगीच जवळच राहते आणि मुलीकडे ते अधूनमधून भेटायला जात असतात. एकदा भर पावसामध्ये आजोबा मुलीकडे जायला निघाले आणि वाटेतच त्यांना नैसर्गिक विधीसाठी अतिशय तातडीने थांबण्याची गरज निर्माण झाली. पण आता काय करणार, कुठे जाणार? अशा वेळेला उतारवयात ताबा नसतो आणि खूप घाईने त्या त्या वेळेला कुठेतरी आपल्याला स्वच्छतागृह मिळावं असं वाटत असतं. ते मुलीच्या घरी पोचले आणि तिने दार उघडताच काहीही न बोलता, तसंच पादत्राणं न काढता ते स्वच्छतागृहाकडे धावत गेले. त्यांच्या चिखलाने भरलेल्या पायांचे ठसे दिवाणखान्यात उमटले. नंतर मुलगी त्यांना खूपच रागवली. म्हणाली, बाबा हे काय हो, तुम्ही चपला पण काढल्या नाहीत आणि हे चिखलाचे पाय या स्वच्छ दिवाणखान्यात उमटवत तुम्ही टॉयलेटकडे गेलात. मला अजिबात आवडलेलं नाही आहे हे. आता आजोबा काय बोलणार? असे प्रसंग वरचेवर घडत असतात आणि अगदी स्वतःची मुलंसुद्धा एरवी प्रेम करतात, त्यांना आईवडिलांविषयी आदर असतो, पण हे जे काही वृद्धांचे प्रश्न आहेत ते त्यांच्या लक्षात येत नाही. तर अर्थातच वृद्ध मंडळींना याचा मानसिक त्रास होतो, पण कुणाकडे बोलावं, कुठे आपली व्यथा सांगावी हे त्यांना कळत नाही. तर डॉक्टर दिलीप शिंदे हे अशा वृद्ध मंडळींच्या संपर्कात आले की हे सगळं त्यांच्या व्यथा ते जाणून घेतात आणि त्यांना दिलासा देतात, शांत करतात, समजावून सांगतात. तर अशा पद्धतीने त्यांचं ज्येष्ठ मंडळींसाठी एक काम चालू आहे. संवेदना शुश्रूषा केंद्रात अनेक वृद्ध येतात, आपलं दुःख सांगतात, वेदना व्यक्त करतात आणि एक सुखासमाधानाने तिथे त्यांचं वास्तव्य असतं. डॉक्टरांशी त्यांचं एक जीवाभावाचा मित्र असंच नातं जुळलेलं आहे. तर या पुस्तकात 15 कथा आहेत. शक्य झालं तर हे पुस्तक आपण जरूर वाचावं. धन्यवाद.